हे वाचेसी गाता, बहुसावळा जोडला वर महाता. येईवो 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 लावनिया विलंब का वाया लाविया कुमार, आ विलंब का वाया लाविया कुमार. विठाबाई विश्वंबरे भवते विठाबाई विश्वंबरे भवच्छेदके कोठे गुळतरी समाय विश्वव्यापके, कोठे गुळतरी समाय विश्वव्यापके. विलंब का वाया लाविया कुमार, आ विलंब का वाया लाविया कुमार. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे ते कर्ण ते जीवन दुसरी चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. लाताडीला हा संसार केला षड उर्मेचा मान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त वेळी संप्राप्त सेवेकरता घेतलेला अभंग देवमान्य संत, संत मान्य संत, जगमान्य संत, देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराया यांचा गाथ्यातील चार चरणाचा आजच्या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आम्ही आमच्या जीवनामध्ये परमार्थाच्या बळाने बलवान झालो. की आम्ही बलवान झालो पण कशामुळे झालो त्याचं कारण सांगत असताना तुकोबाराय म्हणतायत की आम्ही एका मोठ्या देवाची उपासना केली, आम्ही एका मोठ्याचा पदर धरला, आम्ही मोठ्याच्या सहवासामध्ये गेलो, जे स्वतः बलवान आहेत अशांच्या संगतीमध्ये गेलो, त्याचा परिणाम असा झाला की आम्ही बलवान झालो. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल.